नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची, समाधानाची, समृद्धीची व भरभराटीची जावो ही देवाचरणी प्रार्थना. माझ्या व्हिडिओला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. आज मी तुमच्यासाठी बेकरीमध्ये मिळणारी नानकटाई घरच्या घरी कशी बनवावी ही रेसिपी घेऊन आले आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुमची नानकटाई 100% बेकरीसारखी घरच्या घरी होणार आहे, ही माझी गॅरंटी. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करू. आपली रेसिपीला जे साहित्य लागतं ते आपण इथे बघू. इथे मी रवा घेतलाय, हा मोठे 3 चम्मच रवा आहे. आपलं बेसन पीठ हे अर्धी वाटी, साजूक तूप पाऊण वाटी, इथे मैदा घेतलेला वाटी पिठी साखर, आता आपलं गव्हाचं पीठ घेतलेले आहे. इथे विलायची आहे ना, 4-5 विलायची सोलून ती बारीक करून घेतली. आणि आपल्याला त्याच्यामध्ये मेन लागणार आहे तो बेकिंग सोडा. तर आपण ह्या सर्व वस्तू चाळून घेऊ. सर्व मिश्रण आपण इथे चाळून घ्यायचे. हे बेसन पीठ घेतलं मी. चाळल्याने ना त्याच्यातले जे गठोळे असतात ना त्या जाता लगेच. पीठ झालं चाळून, आता हे गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपला मैदा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात तो पण असाच आपण चाळून घ्यायचा. म्हणजे चाळल्याने काय सर्व त्याच्यातले गठोळे पण जातील आणि सर्व मिश्रण एकत्र होईल असं. पिठी साखर पण टाकून घ्यायची. एखादा साखरेचा जाड दाणा असेल तो आपल्या चाळून वरती राहून आपल्याला याच्यात आपला रवा पण घ्यायचा आहे. सर्व मिश्रण असं आपण व्यवस्थित इथे चाळून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेकिंग सोडा घेतलेला आहे ना, तो आपल्याला टाकायचा एवढा अर्धा चम्मच एवढा टाकायचा, छोटा चम्मच आहे, अर्धा चम्मच घेतला. त्याच्यामुळे आपली जी हिरवी विलायची वेलची पूड ती पण छोटा 1 चम्मच ती आपण टाकून घेऊ. ते आपण सर्व मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. ते आपण जे साजूक तूप घेतलं ना ते एका भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडी पिठी साखर चाळून घ्यायची. इथे जवळजवळ अर्धा कप एवढी पिठी साखर मी घेतलेली. याच्यात आता तूप आणि हे पिठी साखर घेतलेले आहे ना, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी आपल्याला तूप वितळून घ्यायचं नाही, घट्टच तूप घ्यायचं. एवढं असं पिठी साखर आणि आपण जे तूप घेतलेलं आहे ना असं फेटून घ्यायचं. त्याचा बघा किती कलर बदलला आहे. आता आपण हे झालं का नाही मिश्रण हलकं व्हायला पाहिजे. तर ते आपण कसं चेक करायचं, एका बाउलमध्ये असं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये आपलं मिश्रण थोडंसं असं घ्यायचं आणि इथं ह्याच्यात टाकायचं. जर हे वरती आलं तर आपलं हे मिश्रण तयार झालं. असं वरती यायला पाहिजे. मिश्रण झालं नाही तर ते खाली बसेल. असं पाण्यामध्ये वरती आलं म्हणजे आपलं मिश्रण हे तयार झालं. आता आपण या ठिकाणी आपण सर्व जे चाळून घेतलेलं आहे ना ते आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं असं मिश्रण टाकून आपल्याला आधी ह्याच्यानेच मिक्स करायचं. ते आपण थोडंच पीठ टाकून घेतलेलं होतं, व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. आता आपण जे उरलेलं पीठ आहे ते पूर्ण आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. ते पण सर्व अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला पाणी, दूध कुठलं काहीच वापरायचं नाहीये, हेच असंच मिक्स करायचं आहे. आपल्याला पीठ मळल्यासारखं पण नाही करायचं, फक्त आपल्याला एक गोळा तयार होईल असं करून घ्यायचंय. इथे आता आपल्या हाताने करून घ्यायचंय, तर आपल्याला एक गोळा तयार होईल असं करायचं. असं चुरल्यासारखं करायचं, पीठ मळल्यासारखं नाही अशी मुठवाळायची. आपल्याला फक्त एक डो तयार करून घ्यायचा आहे त्याचा. अशा पद्धतीने इथं आपला एक गोळा असा तयार करून घेतला. आता हा आपल्याला एक 15 मिनटं तरी आपण फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे आपल्याला तो सेट होईल लवकरात लवकर. किंवा मग असा वेळ असेल तर अर्धा तास असंच झाकून ठेवायचा. तर आपण याला फ्रीजमध्ये ठेवू एक 15 मिनिटासाठी. इथे मी तवा घेतलाय, लोखंडाचा तवा. आपल्याला आप्पे पात्रात बनवून घ्यायचं आहे ना. तुम्ही इडलीच्या कुकरमध्ये पण बनवू शकता, पण त्याच्याने काय होईल, कुकर खराब होतं. इथे थोडंसं असं मी मीठ टाकून घेतलंय खाली, म्हणजे त्याच्यावर जर भांडं ठेवून आपण आप्पे पात्र ते पण खालून ते जळणार नाही. असं मी आता हे हीट व्हायला ठेवलं. तोपर्यंत आपण आपले नानकटाई बनवून घेऊ. हे आप्पे पात्रात बनवून घ्यायचंय आपल्याला. तर याला मी काही पण लावलेलं नाहीये. आता कशा पद्धतीने बनवायचं ते मी दाखवते. हे आपल्या इथं 15 मिनिटं झाले, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी झाकून हे. आता आपल्याला याला काही पण करायचं नाही ह्या ठिकाणी. असा आपला एक चम्मच घ्यायचा, त्याच्या साहाय्याने आपल्याला असं व्यवस्थित दाबून घ्यायचे. आपे पात्र ठेवून घ्यायचे आपण. असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. याच पद्धतीने आपण आता आपले सर्व बनवून घेऊ. तर बनवून आपण सर्व आप्पे पात्रामध्ये घेतले. तुम्ही इथं ड्रायफ्रूटमध्ये इथे बदाम, पिस्ता काही पण लावू शकता. मी इथं बदाम लावले. आपण हे आता तवा गरम झाला आपला, त्याच्यावर मी 2 चम्मच एवढं मीठ टाकून घेतलं. त्याच्यावर ते आपलं हे आप्पे पात्र ठेवलं. असं आपल्याला 20 मिनिटासाठी हे असंच झाकून ठेवू आपण. 20 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते मी. 20 मिनिटं झाले आपले पूर्ण.
वाव, एकच नंबर छान नानकटाई झाले आपले. आता आपण ह्यावेळेस गॅस बंद करायचा. गॅस हा आधी जोरात गॅसवरती आपण तवा तापून घेतल्यानंतर कमी गॅसवर हे 20 मिनटं करून घेतलं. प्रत्येकाकडंच हा आप्पे पात्र आहे असं नाही, कढईमध्ये पण तुम्ही करू शकता. स्टँड ठेवून त्याच्यावरती तुम्ही कुठल्याही चाळण जरी ठेवली तरी पण त्याच्यामध्ये खूप छान होतात. आता हे आपण काढून घेऊ. गोड पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, किंवा मग आपण पिठामध्ये जी साखर चाळली ती त्याच्यात न टाकताना मी त्याच्यात पण टाकली आणि तुपात पण फेटून घेतली, तर तुम्ही ती साखर तुपात फेटून घेतली तरी पण होईल. पण मला गोड जास्त पाहिजे म्हणून मी अर्धी साखर त्याच्यात आणि अर्धी वाटी याच्यामध्ये असं मिक्स केलंय. आजची आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने बनवा. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.